एम एस इ बीच्या कृती समितीच्या वतीने व्यवस्थापन समितीच्या विरुद्ध बहात्तर तासाचा म्हणजेच तीन दिवसाचा संप पुकारला असून यावेळी ग्राहकांना त्यांच्या सेवा मिळणार नाहीत असे सांगण्यात आले असून ग्राहकांना होत असलेल्या असुविधेबाबत एम एस इ बी मार्फत दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. संयुक्त कृती समिती एम एस ई बीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात सात जानेवारी दोन हजार एकोणीस पासून बहात्तर तासांचाच म्हणजेच तीन दिवसीय संप सुरू करण्यात आला असून या संपात जाफराबाद शहरातील विविध कर्मचारी अधिकारी या संपामध्ये सहभागी झाले असून उपविभागातील श्री मुलानी उपकार्यकारी अभियंता जाफराबाद उपविभाग अंकुश दुनगहू, दत्तू दुनगहू, लक्ष्मण सपकाळ, रणजित पाटील, राजू गोफणे व इतर सर्व कर्मचारी अधिकारी या संपामध्ये सहभागी झाले असून जाफराबाद तसेच उपविभागातील इतर सर्व कार्यक्षेत्रामध्ये ग्राहकांना यावेळी संप काळामध्ये सेवा मिळणार नसल्याचे संयुक्त कृती समितीच्या वतीने सांगण्यात आले असून ग्राहकांना होत असलेल्या असुविधेबद्दल दिलगिरीही व्यक्त करण्यात आली आहे.
सात जानेवारी दोन हजार एकोणीस रात्री बारा वाजेपासनं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर वीज कर्मचाऱ्यांचं व अधिकाऱ्यांचं काम बंद आंदोलन व संप हा सुरू झालेला आहे. आमचा संपाचं मूळ मागणी अशी आहे की महावितरणमध्ये जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे ते खाजगीकरण थांबवण्यात यावं. महावितरणमध्ये ज्या रिक्त जागा आहे त्या रिक्त जागा भरण्यात याव्या. तसेच महावितरणमध्ये जे भांडवलशाही पद्धत सुरू झालेली आहे, कंत्राटदार पद्धत सुरू झालेली आहे, ती थांबव थांबवण्यात यावी व जे कायम कर्मचाऱ्याचे पद आहे ते भरण्यात यावं. रिस्ट्रक्चरिंग जे पुनर्रचना आहे त्यामध्ये जे जागा रिक्त जागा आहे आणि ज्या वाढीव जागा आहे त्या भरून रिस्ट्रक्चरिंग करण्यात यावी. या मूळ मागणीसाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या सात संघटना, आमची महाराष्ट्रातली सर्वात बलाढ्य संघटना Maharashtra state electric worker federation यांच्या नेतृत्वाखाली हा जो महाराष्ट्रभर संप चालू आहे त्या संपाचा आज जाफराबाद उपविभागासमोर व जाफराबाद तालुका संपूर्ण बंद झालेला आहे आणि जाफराबाद तालुक्यातील शंभर टक्के कर्मचारी अधिकाऱ्यांनी या संपाला पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या काळामध्ये आम्ही हा बहात्तर तासाचा संप पुकारलेला आहे आणि ब- वरिष्ठांचे जे जे ज्याप्रमाणे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही आदेश त्यांचे फॉलो करणार आहे आणि वेळोवेळी त्यांच्या सूचनेप्रमाणे हा आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही अजूनही हा संप कंटिन्यू समोर चालू ठेवणार आहे. या संपामध्ये कोणत्या प्रकारची तडजोड होणार नाही आणि आज कोणत्या प्रकारची चर्चा होणार नाही. आमच्या ज्या मागण्या आहे त्या शंभर टक्के पूर्ण झाल्याच पाहिजेत आणि आमचा हा संक संप कंपनीच्या विरोधात नसून हा कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात आहे, हा प्रशासनाच्या विरोधात आहे आणि हा हुकुमशाही प्र सरकारच्या विरोधात आहे. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.
नितीन सर, नितीन सर या.
अ, सर्व विद्युत क्षेत्रातील कंपन्याचा अ, बे- बेमुदत असा संप आम्ही डिक्लेअर केलेला आहे आणि संप कंपनीच्या विरोधात नसून कंपनीना जे प्रशासनानं जे धोरण अवलंबलेलं आहे कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये किंवा खाजगीकरण, याच्यासाठी हा संप अ, आम्ही पुकारलेला आहे. आणि या संपामध्ये जवळपास आम्ही पंच्याण्णव टक्के कर्मचारी जाफराबाद उप उप विभागातील सहभागी आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम आमचा संप यशस्वी होईल व आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत खाजगीकरणाच्या विरोधात, त्याच्यानंतर ज्या भर जागा भरती बंद केलेली आहे कंपनीने त्याच्या विरोधामध्ये आहे, कंपनीनं भरती करावी, स्टाफ सेटअप व्यवस्थित करावा, कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होता कामा नये, या चांगल्या प्रमुख मागण्यासाठी आमचा संप असून आम्ही संघटनेच्या पुढील आदेशापर्यंत संपावर जाणार आहोत. पुढील आदेश जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप पुकारणार आहोत. तरी आम्ही या ठिकाणी ग्राहकांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी जे काही त्रास सहन केलेला असेल त्या काळामध्ये वीज उपलब्ध नसेल तर आम्ही त्या ग्राहकांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.